Hello friends, good morning. आता वाजले आहे सकाळचे साडेपाच आणि मी उठलेली आहे. माझे सकाळचं आवरून झालं आणि चाय वगैरे ठेवला. आता पित आहे गरम पाणी आणि गरम पाणी पिते, नंतर ब्रश वगैरे करते. आणि एक चांगली गोष्ट आहे जी तुम्हाला सांगायची आहे, ते नंतर सांगणार. फ्रेंड्स, आता माझी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता वाजलेले आहे सव्वा दहा आणि माझा स्वयंपाकसुद्धा झालेला आहे. आज बनवला आहे छानपैकी भेंडीची भाजी, भात, वरण भात, पोळी आणि आहोसुद्धा आता जेवण करणार आहे. आणि आहे भेंडीची भाजी, भात, वरण, सॅलेड, गाजर आणि काकडी, यामध्ये आहे पोळ्या आणि बस. चला आता करते मस्तपैकी जेवण, कारण आज नाश्ता वगैरे काही बनवला नव्हता, तर आज आहे डायरेक्ट जेवण. नाहीतर आम्हाला रोज सकाळी तिकडून आल्याच्या नंतर, बाहेरून आल्याच्या नंतर आम्ही नाश्ता करत होतो. मस्त पोहे बनवायचे आहो, मस्त काही पण बनवून द्यायचे. आता डायरेक्ट स्वयंपाक आणि तेही मलाच बनवावं लागते. तर चला पटापट करते जेवण आणि मग बाकी कामं आटपते. काय वाजून राहिले खडखड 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 खडखड. फ्रेंड्स, तर आता वाजलेले आहे दोन आणि बाहेर चालू आहे मस्त असा पाऊस. वातावरण एकदम छान आणि असं मस्त बनलेलं आहे. चालू आहे मस्तपैकी पाऊस. हम्म, अहो झोपले आहे म्हणून आता मी माझ्या जसे आवडलं तसं एक दोन रील बनवले आणि नंतर म्हटलं चार वाजता पाच वाजता ते उठून जाईल, कारण त्यांना बरं नसेल लागत म्हणून ते झोपलं असेल. तेही खूप वेळचे झोपले आहे, बारा वाजता वाजतापासूनचे झोपले, तर आता वाजलेले आहे दोन वाजत आहे. तर बघा दोन वाजेपर्यंत म्हणजे दोन तास तर आरामात ते झोप लागली आहे त्यांना. तर जाऊ द्या म्हटलं, मग मी काही उठवलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी रील बनवली, एकच बनवली, नंतर तर मग असेच काही अपलोड केलं आहे नाही का. तर चला आता लाईव्ह जाते अर्धा तास आणि लाईव्ह झाल्याच्या नंतर मग मी पण आराम करते. कपडे ठेवले आहे मशीनमध्ये आणि इकडे तर जोराचाच पाऊस चालू आहे. तर चला पटापट लाईव्ह वगैरे जाते आणि नंतर भेटते मी तुम्हाला. किती वाजले? किती वाजले? बंद करा, बंद करा, बंद करा. नुसते फोन पाहते, नुसते फोन पाहते.
साडेसहा.
बंद करा लवकर, बंद करा, मी ब्लॉग घेत आहे.
हम्म.
नुसते फोन पाहिजे पाहिजे का? घरी आलं का नुसतं फोन फोन फोन. बायको काही दिसत नाही का तुम्हाला? म्हणून सांगू सांगू थकून जाते माणसाला. जेव्हा त्यांना म्हटलं बायकोशी बोला, मस्त झोप काढते, मस्त फोन पाहते, पिक्चर तर एवढं डाउनलोड करून ठेवले होते, काही बोलायचं काम नाही. प्रत्येक दिवस एक एक पिक्चर रोज पाहते, पण तेवढा वेळ बोलत नाही, नाही का?
चांगला भूताचा पिक्चर आहे पेची.
असं सगळ्याच्याच घरी होते का?
पेची होय, चुडेलचा पिक्चर आहे, भूताचा हॉरर पिक्चर आहे.
पिचवे का पिजवे मला का माहीत.
हॉरर पिक्चर आहे पेची.
हो पेची.
साऊथचा पिक्चर आहे. ते दाखवली चुडेल का खतरनाक चुडेल आहे ते.
हो पण मी का म्हणतो,
हम्म.
असं घरी राहिल्यावर कसं कोणी आता एवढे दिवस सुट्ट्या किती दिवस झाले तुम्हाला?
झाला ना वीस पंचवीस दिवस झाला ना सुट्ट्या.
वीस दिवस झाले ना. वीस दिवसात कुठं फिरायला नेलं?
वॉटर पार्क घेऊन गेलो.
हां हां, त्याच्याशिवाय दुसरं सांगा, फक्त वॉटर पार्क नका सांगू, दुसरं दुसरं अजून सांगा.
त्याच्यानंतर कुठं गेलो फिरायला? जामसोडी गेलो.
हा
जामसोडी नाही, आदासा गेलो.
हा, आदाचा तेव्हा नव्हतं गेलो आपण, जेव्हा तुम्हाला सुट्टी होती तेव्हा नाही गेलो, सुट्ट्या लागल्या तेव्हा.
आदासानंतर आणखी कुठं? हो, तेव्हाच गेलो आदासा.
हा, खोटा. सुट्ट्या लागल्या तेव्हापासून कुठंच नाही गेलो.
त्याच्यानंतर कुठं गेलो आणखी? त्याच्यानंतर कुठं गेलो आणखी आणखी आणखी
एका नंबरचं खोटं. तुमच्या घरी सुद्धा असं होते का नक्की सांगा, कारण आमच्या घरी काय होतं माहिती आहे का, घरी जरी राहिलं ना तरी बिलकुल म्हणजे बोलायला वेळ नाही.
जा.
सांगते ना, एवढे पिक्चर डाउनलोड करून ठेवले, एवढे पिक्चर डाउनलोड करून ठेवते, काय तो फोन असं वाटतं ना घ्यावं आणि तोडताड करून मोकळं करून टाका. फोनचा फोनमध्ये आणि गाडीमध्ये माणसाचा लय जीव राहते. थर्ड राहते, मग तिसरा नंबर येते बायकोचा. पहिला राहते गाडीमध्ये, मग राहते मोबाईलमध्ये, मग तिसरा नंबर येते बायकोचा, तेव्हा राहते बायकोमध्ये.
नाही.
मग गाडी आणि मोबाईल जीवाच्या आरपार असते बाई माणसाच्या. मी काही ते हे करून राहिले ते बंद करा लवकर. हा आहे ना, तिसरा नंबरच आहे ना माझा, सांगा लवकर. कितवा नंबर आहे? कितवा नंबर आहे सांगा लवकर. तिसरा आहे ना? आहे ना तिसरा?
दोन मिनिटं सव्वीस सेकंदचा ब्लॉग आहे.
सांगा लवकर, कितवा नंबर आहे? तिसरा. मस्त फोन डाउनलोड करून टाक पिक्चर. चला तर आता रील वगैरे बनवायची आहे. आणि मस्त मी आली बाहेरून, बढिया दहीपुरी खाऊन आली, मस्तपैकी पाणीपुरी दहीपुरी खाल्ली. लई दिवस झाले खाल्ली नव्हती, क्रेविंग होत होती म्हणून आज छानपैकी दहीपुरी खाऊन घेतली. माझ्या फोनचा कॅमेरा झाला खूप जास्त ब्लर, व्यवस्थित दिसत नाही आहे काही. तर चला भेटते थोडं. आता वाजलेले आहे आठ आणि आम्ही फायनली ठरवलं आहे की आमचा जो आहे तो आम्ही अजून चेंज करणार आहोत, शिफ्टिंग करणार आहोत, रूम आमची चेंज होणार आहे. कारण इथे त्या दिवशी जो पाऊस झाला होता खूप जोराचा, तिथे काय झालं ना, बा खाली एक टाका आहे ज्यामध्ये पाणी वगैरे स्टोअर करते, त्यामध्ये पूर्ण बाहेरचं पाणी जमा झालं होतं. आणि हे प्रॉब्लेम अशी आहे की याला काही आपण करू शकत नाही आणि रोडवर ते पाणी कसं काढायचं तेही काही समजत नाही, ते घरवाल्यांनी काही करून दिलं नाही, त्यामुळे आम्ही रूम अजून शिफ्ट करत आहोत. तर पुढच्या एक तारखेला आम्ही दुसरीकडे, म्हणजे जिथे पहिले होतो तिथेच आहे, पण थर्ड फ्लोअरवर आहे, चालेल, पण आता चेंज होणार. तर फायनली अजून आठ दिवस जाणार माझे नुसते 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 कामामध्ये, नाही का. आणि सगळ्यात जास्त ब्लॉगमध्ये मीच बोलतो, कारण माझ्या माणसाला नाही आहे, त्यामुळे.
झाला.
झालं म्हणजे मग हो तर मग काय झालं, मग बोलायचं ना. पंख्याचा आवाज जर गेला तर काय झालं?
झालं का?
किती काम आहे आता आठ दिवसांना. आठ दिवस कशाचे, चार पाच दिवसांना बनवू ना. दोन तीन दिवस तर जे साफसफाईलाच लागेल आपल्याला.
दोन दिवस पॅकिंग लागन.
दोन दिवस पॅकिंगला आणि तीन दिवस तिकडे शिफ्ट करायला, म्हणजे आठ दिवस लागते. वीस तारखेपासून स्टार्ट केलं तर अठ्ठावीसला कंप्लीट होईल ते.
हो हो हो. मला तर आतापासून आळस येत आहे.
आतापासून आळस येत आहे. दोन तीन दिवसांनी चालू करायला लागते ते
कोणाला?
सामान तिकडलं, काही साफसफाई करणं.
हो तर कोणाला चालू करावं लागते?
आता आपल्यालाच चालू करावं लागेल. आम्ही कोणाला सांगत नाही, काही नाही. कोणाला काय पैसे द्यायचे, पैसे तेवढेच आपले आपल्या कामात येतं. त्यासाठी आम्हीच दोघं कामगार मजदूर बनून बिलकुल चकाचक साफसफाई वगैरे सगळं आम्हीच करतो.
पंखाचा मच्छर चावते ना.
जाऊ दे ना मच्छर काहून राहिलं, चावते तर चावते, माझ्यापेक्षा कमी चावते.
तरी मच्छर दुसऱ्या नंबरवर आहे ना आताही.
असं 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 हे असं बोलायला सांगा फक्त आम्हाला.
हो.
असं गोड गोड टोचू टोचू बोलता येतं, बाकी नाही जमत आम्हाला काही
तेच नंतर ना रक्त पिण्यात मच्छर आधी दुसऱ्या नंबरवर आहे.
असं.
हम्म.
बरं, सहमत आहे आम्ही. तर चला, आहोंना देतो काहीतरी जेवायला. मगांच्या पोळ्या आहे तेच देणार मला, दुसरं काय देणार आहे? पोहे काय खान? दोन पोळ्या मगांच्या.
काही नाही, भूक नाही काही खासाठी. ते पाणीपुरी जास्त होऊन गेली, पाणी जास्त पिलं पाणीपुरीचं.
पुरी कमी खाल्ली आणि पाणी जास्त पेले.
हम्म.
ठीक आहे बाबा, आहे दोन पोळ्या काहीतरी देईन बनवून.
हम्म.
तर नंतर मला लाईव्ह वगैरे जायचं आहे. तर चला, Okay tata bye, उद्या भेटूया.
Okay tata bye. मला पिक्चर पाहायचा आहे.
अच्छा
जेवायला करते काय आता? काय करू नको, कारण आताच तुला चाय.
<laughs> ओके हो, मजा आहे. चला ओके टाटा बाय, उद्या भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आजचा हा ब्लॉग इथे सेंड करतो, कारण मला लाईव्हसुद्धा जायचं आहे आणि कामंसुद्धा भरपूर आहे, म्हणून चला ओके बाय. तोपर्यंत तुमची आणि तुमच्या फॅमिलीची काळजी घ्या.
चांगलं चांगलं जेवायला द्या.